म्हणून स्वतःला झुंकून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा शब्दामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालंय रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय मी स्थगन लिहिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जातात अध्यक्ष महोदय रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालंय कृषी मंत्री अध्यक्ष महोदय हा राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत असतील तर हे भूषणाव का शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय पावणे चार हजार रुपया आणि खरेदी केला गेला साडेपाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही ज्या वेळेस पीक निघत त्यावेळेस ते सगळं त्यांचे भाव पाडले जातात आम्ही दीड पट खर्चाच्या आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनंती आहे हो अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिलाय हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय कुणासाठी राज्य करतायत हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय आणि म्हणून मला माझी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी अपात्र केले एकशे चौऱ्याण्णव चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित हो आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणकार विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलढाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं तुमचा सात बारा कोरा करू कर्जातून मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही सरकारची तिजोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे का कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांना एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकाल तर मग शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष मोदयांनी सत्ता दिली म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका समिती भीमिती जाऊ द्या काय समिती बनवणार आहे आणि अवकाळी पावसाच्या पैसे दिले नाहीत अभय गारपिटीच्या पैसे दिले नाहीत मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकार अध्यक्ष बोल पुढे जाऊया आता आणि म्हणून ही चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा होऊ द्या त्याला औचित्याचे मुद्दे श्री अमोल खताळ अध्यक्ष महोदय हे अमोल कथा महोदय